मित्रांनो नमस्कार. एक नवीन विषय, महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रातील जनतेने अखेर भारतीय जनता पार्टीला त्यांची जागा दाखवली. दोन मराठी पक्ष फोडल्यानंतर महाराष्ट्रातील मराठी माणसांनी भारतीय जनता पार्टीला दिलाय सर्वात मोठा झटका. महाराष्ट्रातील सभा होत आहेत फेलवरती फेल, अख्ख्या खुर्च्या रिकाम्या आणि तशीच भाषणं होत आहेत सुरू. मित्रांनो, सध्या शासन आपल्या दरबारी हा कार्यक्रम जोरात चालू आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कामं होतील ही शासनता असली तरीसुद्धा मात्र लोक त्या सभेकडे पाठ फिरवत आहेत. तिन्ही नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फिरत आहेत, मात्र लोकांची गर्दी होत नाही. खुर्च्या रिकाम्या आहेत, जेवण आहे, नाश्ता आहे, सर्व सुविधा आहेत, व्यवस्था केली, परंतु लोक मात्र सभेला यायला तयार नाहीत. मराठी माणसांचे पक्ष फोडल्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंच्या पाठीशी लोक खंबीरपणे उभे आहेत, शरद पवारांच्या पाठीशी लोक खंबीरपणे उभे आहेत. याचं पुढचं उदाहरण म्हणजे आपण बघताय की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या सभांना होणारी गर्दी आणि ही रिकाम्या खुर्च्यांची गर्दी, यामध्ये सध्या येणाऱ्या लोकसभेला याचा फटका भारतीय जनता पार्टीचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सभेला देखील बसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आगामी काळात उद्धव ठाकरे जिंकतील की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, फडणवीस की अजित पवार, यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. मित्रांनो, ठाकरे पुन्हा जिंकणार का? नक्कीच सांगा.